Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या भागाला सुरू करण्याआधी सर्वांसाठी जे सर्वांना वेध लागलेलं होतं, ज्याची उत्सुकताही होती म्हणा, थोडक्यात तुमच्यापैकी प्रणित गोठाणकर यांनी बऱ्याचदा तो प्रश्नही विचारलेला होता, तो म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने कधी एक वेळेस राज्यसेवा पूर्व परीक्षेचा दिनांक जाहीर होईल, तसेच या संदर्भात कोणत्या म्हणजे जागा काही ऍड होतील का, याबद्दलचा तुमचा कसा प्रश्न होता. आणि आता हे सर्व जे काही प्रश्न आहेत ते आपले दूर झालेले आहेत. कालच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने जाहिरात जी आहे ती आधीच जाहिरात आलेली होती, त्यामध्ये काही जागांची वाढ त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे आणि आता ही सुधारित जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर या जाहिरातीबद्दल आपण थोडक्यात माहिती या ठिकाणी घेऊ आणि यानंतर तुम्ही अधिकची माहिती घेण्यासाठी डिटेलमध्ये सर्व काही जागा वगैरे, कुठल्या पदासाठी किती जागा वगैरे आहे यासाठी M P S C dot G O V dot in या महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र आयोगाच्या लोकसेवा लोकसेवा आयोगाच्या वेबसाईटवरती तुम्ही ते पाहू शकता. तर आपण थोड्याशा जागाच्या संदर्भात चर्चा करू आणि सुधारित दिनांकाबद्दल. तर जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली होती याआधी आणि परीक्षा दिनांक जो होता अठ्ठावीस मे एप्रिल, तर यातही बदल करण्यात आलेला होता. तर स्थगिती देण्यात आली होती एक्झामला आणि ती एक्झाम जी आहे तर ती सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. म्हणजे यावर्षी आणखीन एक तब्बल आपल्या पुढे दोन एक महिन्यांचा कालावधी शिल्लक राहिलेला आहे. आणि या परीक्षेसाठी दोनशे पंच्याऐंशी जागांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती आधी, मात्र आता या परीक्षेसाठी पाचशे चोवीस यामध्ये दोनशे एकोणचाळीस जागांची वाढ करण्यात आली असून सात उपजिल्हाधिकारी पदांचाही त्यात समावेश करण्यात आलेला आहे. असे एकूण पाचशे चोवीस जागांची जाहिरात नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडनं कालच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर सर्वांसाठी एक महत्त्वाची सूचना, आणि आता ज्याची आपण वाट पाहत होतो की परीक्षेचा दिनांक कधी जाहीर केला जाईल, तर त्याचाही आता आपल्याकडनं जो काही कन्फ्युजन आहे ते दूर झालेला असून येणारी परीक्षा जी आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा ही चोवीस दोन हजार चोवीस मधील सहा जुलै रोजी होणार आहे. सर्वांनी ही तारीख नोट करून घ्यावी. ओके, या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर विचारत चला. पुन्हा एकदा सर्वांना गुड मॉर्निंग. यानंतर आपण आजच्या भागाला सुरुवात करू. पुन्हा आणखीन एक वेळेस तुम्हाला रिपीट करतो, याबद्दलची मी थोडक्यात वरवरती माहिती या ठिकाणी मेन्शन केली आहे जी महत्त्वपूर्ण आहे. परीक्षेचा दिनांक आपल्या दृष्टिकोनातून अधिकचा महत्त्वाचा आहे, जी परीक्षा आता सहा जुलै रोजी होणार आहे. त्यानंतर या परीक्षेचा जे काही जागांची वाढ करण्यात आली आहे, दोनशे एकोणचाळीस जागांची वाढ करून पाचशे चोवीस जागांची यादी जाहिरात प्रसिद्ध केली गेली. एक दोन महत्त्वाचे भाग मेन्शन केले आहेत आपण, तर सर्वांनी नोट करून घ्यावा. आणि अधिकच्या माहितीकरिता M P S C dot G O V dot in या वेबसाईट आयोगाच्या वेबसाईटवरती सर्व सविस्तर डिटेलमध्ये ही जाहिरात पाहावी आणि इतर जागांबद्दल आपल्याला त्या ठिकाणी माहिती मिळून जाईल.
यानंतर आपण सुरुवात करू. यस प्रणित, त्यांचा एक प्रश्न आहे, कोणत्या विषयाची टेस्ट घेणार आहेत? तर आपण राज्य सेवेच्या दृष्टिकोनातून जी टेस्ट सिरीज सुरू करणार आहोत त्याबद्दल त्यांचा प्रश्न होता. सो मी नक्कीच तुम्हाला सांगेन याबद्दलची माहिती आपण नक्कीच तुम्हाला कळू, आधी पूर्वसूचना देऊ उद्याच्या भागात. त्यानंतर आपण सोमवारी कोणत्या विषयाची टेस्ट घेणार याबद्दलची म्हणजे याबद्दल इन्फॉर्मेशन तुम्हाला निश्चित आधीच देऊया. तर सुरुवात करू आजच्या सेशनला आपण. नवीन जागांच्या वाढीसह सहा जुलै हा सुधारित दिनांक आहे. परीक्षेसंदर्भात बोलायचं झाल्यास तर दोन एक महिन्यांचा कालावधी आहे, लक्षात घ्या. याआधीच तुम्ही अभ्यासाला सुरुवात केलेली असणार, बऱ्याच जणांचा अभ्यास झालेलाही असेल, मात्र या अभ्यासाचा आता रिव्हिजन करणं आवश्यक आहे. या दोन महिन्यांच्या कालावधीत नवीन काही न वाचता चालू घडामोडी या विषयासहित मागच्या ज्या काही घडामोडी आहेत तर आपल्याला जूनपर्यंतच्या साधारण अभ्यासावा लागणार आहेत. जूनच्या मध्यापर्यंत या चालू घडामोडीचा अभ्यास करावायचा आहे आपल्याला, जो की आपण आपल्या सेशनच्या माध्यमातून गेल्या दोन हजार तेवीसच्या वर्षभरातल्या घडामोडी व्यवस्थित अभ्यासलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून त्याचे रिव्हिजन देखील केलेलं आहे बऱ्याच टॉपिकचं, महत्वाच्या अशा टॉपिक्सचं. सो त्याचा अभ्यास आणि बाकीच्या जी एसचाही तुम्हाला सराव रिव्हिजन स्वरूपात तो करावायचा आहे. सर्वांनी ही बाब नोंद करून घ्यावी महत्वाची अशी. आणि या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये अधिकचे सराव प्रश्न सोडवण्यावरती भर द्यावा, जेणेकरून परीक्षेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त गुण मिळवता येतील. ओके, चला ऑल the best सर्वांना या परीक्षेकरिता. दोन महिन्यांच्या तयारीला सर्वांनी लागावं. या दोन महिन्याचा कालावधी जो आहे पुरेपूर त्याचा यूज करून घ्यावा आणि त्या अभ्यासाला अधिक गती अभ्यासाची वाढवावी. ओके, चला तर आजच्या चालू घडामोडी, वृत्तवेध चालू घडामोडीला आपण आजच्या भागात सुरुवात करू. सर्वप्रथम भारताकडून संयुक्त राष्ट्रांना पाच लाख डॉलर ही देणगी देण्यात आलेली आहे, तर कशाकरिता याबद्दलची माहिती आपण या भागात घेणार आहोत, नोट करू शकता. दहशतवाद विरोधातील जागतिक लढाईला पाठिंबा देण्याची आपली वचनबद्धता अधोरेखित करताना भारताने संयुक्त राष्ट्रांच्या दहशतवाद विरोधी ट्रस्टला पाच लाख डॉलरची देणगी दिली आहे. दहशतवादाच्या धोक्याला सामोरे जाण्यासाठी सदस्य देशांची क्षमता निर्माण करण्यासाठी हाती घेतलेल्या कार्याला भारत खूप महत्त्व देतो. चला ही माहिती कंटिन्यू करण्याआधी काही प्रश्न असतील तर विचारत चला. यापैकीच प्रणित गोठणकर यांचा एक प्रश्न आहे, कंबाईन एक्झाम डेट ते विचारत आहेत. तर प्रणित, आणखीन कंबाईन ग्रुप बी आणि सी ची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली नाही, आणखीन जाहिरात आयोगाकडनं प्रसिद्ध केली गेली नाही. ज्यावेळेस ही जाहिरात येईल त्यानंतर परीक्षेचा दिनांक तसेच ज्याप्रमाणे काल जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती राज्यसेवा पूर्व परीक्षेसंदर्भात त्याबद्दलची आपण माहिती आजच्या भागात जी दिली त्याचप्रमाणे नक्कीच आवर्जून आपल्या सेशनच्या माध्यमातून कंबाईन ग्रुप बी आणि सी करिता जी काही जाहिरात प्रकाशित करण्यात येईल जागांसहित, जेवढ्या जागा असतील त्या जागांसहित आपण परीक्षा दिनांकही त्यानिमित्त तुमच्या समोर या ठिकाणी मेन्शन करू नक्कीच. ओके, चला अजूनही कंबाईनची जाहिरात आलेली नाहीये, त्यामुळे डेट आपल्याला सांगता येणार नाही, जाहिरात आल्यानंतर आपण ते मेन्शन करू. तर आपला टॉपिक सुरू होता, भारताकडनं संयुक्त राष्ट्रांना पाच लाख डॉलर देणगी देण्यात आली आहे. तर दहशतवादाच्या धोक्याला सामोरे जाण्यासाठी सदस्य देशांची क्षमता निर्माण करण्यासाठी हाती घेतलेल्या कार्याला भारत खूप महत्त्व देतो.
दहशतवाद विरोधातील जागतिक लढाईत संयुक्त राष्ट्रांच्या नेतृत्वाखालील प्रयत्नांना पाठिंबा देण्याचा आमचा प्रयत्न आहे, असे भारताने निवेदनात नमूद केलं. दोन हजार अठरा पासून भारत या दहशतवाद विरोधी कार्यक्रमांना सक्रिय पाठिंबा देत आहे. भारताची एकूण आर्थिक मदत आता दोन पॉईंट पंचावन्न दशलक्ष डॉलरवर गेली आहे. एकूणच दहशतवादांचा बिमोड करण्याकरिता भारत हे अग्रेसर राष्ट्र ठरलेले आहे जगामध्ये आणि त्यासाठी त्यांचा बिमोड करण्याकरिता जितक्या परीने भारताला मदत करता येईल तेवढी भारताने मदत केलेली आहे आणि आताही भारत त्याच प्रयत्नात असून दहशतवाद मोडीत काढणं हा त्यामागचा एक मुख्य उद्देश भारताचा राहिलेला आहे. यानंतर इस्रोनं इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशननं नुकतंच सखी ॲप्लिकेशन जे आहे तर या ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. या ॲप्लिकेशन बद्दल आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. सखी म्हणजे काय त्याचं लॉंग फॉर्म हे नोट करणं आवश्यक आणि ते कशाकरिता भारतीय अवकाश संशोधन संस्थेनं विकसित केलेलं आहे याबद्दलची आपण थोडक्यात माहिती या निमित्त आपण घेऊया. इस्रोचे सखी ॲप्लिकेशन. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या विक्रम साराभाई स्पेस सेंटरने गगनयान अंतराळ उड्डाण मोहिमेदरम्यान अंतराळवीरांना मदत करण्यासाठी सखी नामक ॲप्लिकेशन विकसित केलेलं आहे. कशाकरिता हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. सखी ॲप्लिकेशन कशाशी संदर्भात ते आपण या ठिकाणी नोट केलं. सखी म्हणजेच Space Borne Assistant and Knowledge Hub for Crew Interaction हे त्याचं लॉंग फॉर्म देखील आहे. S A K H I means Sakhi. त्याबद्दलची माहिती घेतोय आपण. सखी तांत्रिक माहितीमध्ये प्रवेश प्रदान करते, संप्रेषण सुलभ करते, अंतराळवीरांच्या आरोग्यावर लक्ष ठेवते, पृथ्वी आणि ऑनबोर्ड सिस्टमशी कनेक्टिव्हिटी सुनिश्चित करते आणि आहाराचे वेळापत्रक व्यवस्थापित करते. अंतराळवीरांच्या स्पेस सूटमध्ये स्थापन केलेले सखी ॲप्लिकेशन हे अंतराळवीरांना डेटामध्ये प्रवेश करण्यात, नोंदी राखण्यात आणि त्यांच्या आरोग्याबद्दल माहिती देण्यात ठेवण्यास गगनयान मोहिमेसाठी सुरक्षा आणि कार्यक्षमता वाढवण्यामध्ये मदत करते. ही थोडक्यात आणि महत्त्वपूर्ण माहिती सखी ॲप्लिकेशन विषयी. यानंतर काही दोन तीन वार्ता आहेत, त्या म्हणजे निधन वार्ता, आपण त्याबद्दल माहिती घेऊ. महत्त्वाच्या व्यक्तींचं निधन आणि निवड आपण पाहत असतो आपल्या चालू घडामोडी या विषयात. त्यामध्ये कर्नाटकातील प्रसिद्ध साहित्यिक आहेत पालताडी सॉरी पालताडी रामकृष्ण आचार यांचं निधन झालेलं आहे. तर थोडक्यात त्यांच्याविषयी माहिती या ठिकाणी नोट करून घेऊया. कर्नाटकामधील प्रसिद्ध साहित्यिक, लेखक, कादंबरीकार आणि प्रसिद्ध तुळू अभ्यासक पालताडी रामकृष्ण आचार यांचे दक्षिण कन्नड जिल्ह्यातील पुत्तूर या ठिकाणी वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी निधन झाले. आचार्य यांनी तुळू साहित्य अकादमीचे अध्यक्ष आणि कुलसचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांनी अनेक कविता, लघुकथा, एकांकिका, समीक्षा लिहिलेल्या आहेत.
यानंतर भारतीय जनता पक्षाचे तमिळनाडू विधानसभेमध्ये पहिले आमदार राहिलेले वेलयुतन यांचंही नुकतं निधन नुकतंच निधन झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे तमिळनाडू विधानसभेतील पहिले आमदार सी वेलयुतन यांचे वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी निधन झाले. ते कन्याकुमारी जिल्ह्यातील पद्मा पद्मनाभपुरम मतदारसंघातून एकोणीसशे शहाण्णव मध्ये विजयी झाले होते. त्यांच्यामुळे पक्षाला राज्यात खाते देखील उघडता आले होते. भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले पहिले व्यक्ती ठरलेले होते पद्मनाभपुरम तमिळनाडू विधानसभेमधील. त्यांचंही वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी निधन झालं असल्या कारणाने आपण थोडक्यात चालू घडामोडीमध्ये ही महत्वपूर्ण माहिती घेतलेली आहे. यानंतर आणखी एक निधन वार्ता आहे, ती म्हणजे प्रसिद्ध दिग्दर्शक संगीत सिवन यांचंही निधन झालेलं आहे. हिंदी आणि मल्याळम चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध दिग्दर्शक संगीत सिवन यांचे वयाच्या सहासष्टाव्या वर्षी निधन झाले. सिवन हे पटकथा लेखक देखील होते. राख या चित्रपटाद्वारे कार्यकारी निर्माता म्हणून त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात केलेली होती. त्यानंतर मल्याळम चित्रपटातून त्यांनी दिग्दर्शक क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. अपना सपना मनी मनी, जोर, क्या कूल है हम आणि यमला पगला दिवाना दोन यासारख्या हिंदी चित्रपटांचं त्यांनी दिग्दर्शन केलं होतं. तर ही एक महत्वाची निधन वार्ता म्हणजे दोन ते तीन व्यक्तींचं नुकतंच निधन झालं असल्या कारणाने आपण त्यांच्याविषयीची माहिती नोट करून घेतली. यानंतर आजच्या भागामध्ये आपण आज गुरुवार आहे, त्यामुळे आजच्या भागात चालू घडामोडीच्या विषयानंतर सामान्य अध्ययन या विषयाचे महत्वपूर्ण आपले दहा एक प्रश्न आपण पाहू. त्याचबरोबर चालू घडामोडी या विषयाची तयारी करत असताना येणारे काही प्रश्न तुमच्यासमोर काही संभ्रम निर्माण होत असेल या परीक्षेसंदर्भात, चालू घडामोडी या विषयासंदर्भात बोलतोय मी, त्या परीक्षेसंदर्भ परीक्षेसाठी या विषयाचे काही प्रश्न असतील तर विचारत चला, त्याची उत्तरे आपण आपल्या सेशनच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. याचबरोबर इतर विषयांचाही तुमचा सराव व्हावा. जे कोणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची तयारी करत असतील, एमपीएससीच्या परीक्षेबरोबर सरळ सेवा परीक्षेच्या परीक्षेची तयारी जे कोणी करतायत तर त्यांच्याही त्यांच्याहीसाठी आपण हे सामान्य अध्ययन या विषयाची काही प्रश्न आपल्या सेशनच्या माध्यमातून घेत असतो, जेणेकरून त्यांचा सराव चांगल्या प्रकारे व्हावा या उद्देशाने. सो आपण या प्रश्नांना सुरुवात करू. आज गुरुवार असल्या कारणाने दोन एक दिवस जे आहेत गुरुवार आणि शुक्रवार आपण सामान्य अध्ययन विषयाचे प्रश्न पाहत असतो. तर स्टार्ट करूया प्रश्नांना. जे कोणी तुमच्यापैकी नवीन जॉईन असतील त्यांच्यासाठी सूचना, प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करावायचा आहे. ओके, तर स्टार्ट करू प्रश्नांना. आजच्या भागाचा आपला सामान्य अध्ययन या विषयाचा पहिला प्रश्न, पृथ्वीच्या अंतरंगातील बाह्य गाभा हा काय घनरूप असतो, द्रवरूप असतो, वायुरूप असतो, हे यापैकी नाही असा प्रश्न आहे. आणि या पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, यस, रवी वानखेडे आणि सुप्रिया काळे यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन हे या पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतर पाहू सेकंड क्वेश्चन. भूगोल या विषयापासून आपण सुरुवात केली. प्रत्येक विषयाचे दोन दोन एक प्रश्न या ठिकाणी घेण्याचा आपला प्रयत्न आहे. तर पाहूया दुसरा प्रश्न आपल्या आजच्या सेशनचा. तांबडी पिवळसर मृदेत खालीलपैकी कशाचे प्रमाण अधिक असते, जास्त असते? पर्याय क्रमांक एक पोटॅश, पर्याय क्रमांक दोन कॅल्शियम, पर्याय क्रमांक तीन लोह, पर्याय क्रमांक चार मॅग्नेटाईट. प्रश्न क्रमांक दुसरा. येस, वन लाईनर क्वेश्चन आहेत, लक्षात घ्या, त्यामुळे थोडंसं लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करा, जास्त वेळ न घेता. प्रश्न क्रमांक दुसरा आपला सुरू आहे. आजच्या सेशनचा आपला दुसरा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट. पुन्हा एकदा रवी वानखेडे आणि सुप्रिया काळे यांनी बरोबर दिलेलं आहे. तांबडी पिवळसर मृदेत लोहाचे प्रमाण हे जास्त असते. ओके, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक तिसरा. गोवा पोर्तुगीजांच्या वर्चस्वातून कधी मुक्त झाला ते आपल्याला डेट सहित इयर ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक एक एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट, पर्याय क्रमांक दोन सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणसाठ, पर्याय क्रमांक तीन दोन ऑक्टोबर एकोणीसशे चौपन्न आणि पर्याय क्रमांक चार पाच नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या दिवशी गोवा पोर्तुगीजांच्या वर्चस्वातून मुक्त झाला? तिसरा प्रश्न आपला सुरू आहे आजच्या भागाचा. प्रश्न क्रमांक तिसरा आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक अगदी करेक्ट. येस, प्रणित गोठाणकर आणि रवी वानखेडे यांनी करेक्ट उत्तर दिले आहे. एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी गोवा हे पोर्तुगीजांच्या वर्चस्वातून मुक्त झाला होता आणि एकोणीस डिसेंबर हा दिवस गोवा मुक्ती दिन म्हणूनही साजरा केला जातो. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक हे अगदी बरोबर आहे. पाहूया चौथा प्रश्न. भारतात परत येत असताना प्लेग रोगाची लागण खालीलपैकी कोणत्या महिला समाजसुधारकाला झाली होती? पर्याय क्रमांक एक रखमाबाई राऊत, पर्याय क्रमांक दोन पंडिता रमाबाई, पर्याय क्रमांक तीन आनंदीबाई जोशी, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. प्रश्न क्रमांक चौथा.
प्रश्न क्रमांक चौथा आपला सुरू आहे. प्लेग रोगाची लागण कोणाला झाली होती असा हा प्रश्न आहे. कोणत्या महिला समाजसुधारकाला? रखमाबाई राऊत, पंडिता रमाबाई, आनंदीबाई जोशी यापैकी नाही. प्रश्न क्रमांक चौथा आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे, नोट करू शकता, पर्याय क्रमांक तीन, आनंदीबाई जोशी यांना प्लेग रोगाची लागण झाली होती, ज्या प्रदेशात वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या होत्या. एम डी त्यांनी त्याच ठिकाणाहून परदेशात पूर्ण केलेली होती आणि ते भारतात परत येत असताना त्यांना प्लेग रोगाची लागण झालेली होती. आनंदीबाई जोशी हे चौथ्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक तीन करेक्ट उत्तर आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन, पाचवा प्रश्न. जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याच्या हक्कात कोणत्या हक्काचा समावेश होतो? संप करण्याचा हक्क, परदेशागमन करण्याचा हक्क, एकांतवासाच्या शिक्षेविरुद्ध हक्क का बोनसचा हक्क? एवढे दिलेले आहेत अ ब क ड चार, त्यापैकी आपल्याला योग्य ते निवडायचं आहे यामध्ये. त्यात पहिला पर्याय आहे अ ब क, दुसरा आहे ब क ड. थोडंसं करेक्शन करून घ्यावं, ब ब्रॅकेटमध्ये इथं टाईप झाला असल्या कारणाने टाईप मिस्टेक असं त्याला हे करून एडिट करून दुसरा पर्याय ब क ड असं रीड करावं. तिसरा आहे ब आणि क आणि चौथा आहे क आणि ड. जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याच्या हक्कात कशात कोणत्या हक्काचा समावेश होतो? प्रश्न क्रमांक पाचवा आपला सुरू आहे आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट. येस, रवी वानखेडे यांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. ब आणि क हे बरोबर उत्तर आहे. नोट करू शकता, परदेशागमन करण्याचा हक्क आणि एकांतवासाच्या शिक्षेविरुद्धचा हक्क हा जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याच्या हक्कात समावेश केलेला होता. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर. रवी वानखेडे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन, सहावा प्रश्न. येस, प्रश्न क्रमांक सहावा. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद बत्तीस अन्वये खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या आदेशाची तरतूद सुस-, सुस्पष्टपणे केलेली नाही? पर्याय क्रमांक एक निषेधाज्ञा, पर्याय क्रमांक दोन प्रतिषेध, पर्याय क्रमांक तीन उत्प्रेक्षण, पर्याय क्रमांक चार अधिकार प्रोत्साहन. प्रश्न क्रमांक सहावा.
सहावा प्रश्न आपला सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रम पर्याय क्रमांक एक सर्वांनी नोट करावं. निषेध आज्ञा नाही असं म्हटलं गेलेलं आहे. लक्षात घ्या, अनुच्छेद बत्तीस नुसार भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद बत्तीस अन्वयी खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या आदेशाची तरतूद सुस्पष्टपणे केलेली नाही तर निषेधाज्ञा, प्रतिषेध, उत्प्रेक्षण अधिकार, प्रोत्साहन हे आहेत नाही असं म्हटलं गेलं होतं. सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक हे बरोबर आहे. पाहूया सातवा प्रश्न. बेरोजगारी कमी करण्याचे सामान्य उपाय कोणते आहेत? शेती क्षेत्राचा विकास, श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा वापर, ग्रामीण औद्योगिकरण का यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक सातवा. येस, आजच्या सेशनचा आपला सातवा प्रश्न. इकॉनॉमिक्सशी रिलेटेड दोन एक प्रश्न या ठिकाणी याआधी आपण पॉलिटी, इतिहास आणि भूगोल असे दोन दोन प्रश्न घेतलेले होते आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार अगदी बरोबर. येस, रवी वानखेडे, प्रणीत गोठाणकर आणि सुप्रिया काळे यांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. हे तिन्ही आहेत त्या कारणे यापैकी सर्व म्हणजे वरील सर्व असा चौथा पर्याय होता. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे अगदी बरोबर आहे. पाहूया पुढील प्रश्न. दारिद्र्याचे दुष्टचक्र ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या नावाशी निगडीत आहे? पर्याय आहेत जे एस मिल पहिला पर्याय, दुसरा आहे कार्ल मार्क्स, तिसरा आहे पी बी पाटील, चौथा आहे रॅग्नर नर्क्स. प्रश्न क्रमांक आठवा. येस, रवी रवी वानखेडे यांनी एक प्रश्न केलेला आहे जो की खूप महत्वाचा आहे. सध्या बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे, तर तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे मी येतोच. त्याआधी आपण या प्रश्नाचं उत्तर आधी नोट करून घेऊ, त्यानंतर रवी तुमच्या प्रश्नाकडे येतो मी. आठवा प्रश्न आपला सुरू आहे आणि पर्याय क्रमांक चार रवी वानखेडे यांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. नोट करू शकता, रॅग्नर नर्क्स हे उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करून घ्या आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. ओके, तर तुमचा प्रश्न घेऊ आपण रवी नवव्या प्रश्नाकडे वळण्याआधी. सर, स्टडीमध्ये जवळपास दोन ते तीन महिन्याचा गॅप पडलाय, नियोजन कसं करावं समजत नाही. ओके, मेडिकल मेडिकल प्रॉब्लेममुळे तुमचा गॅप पडलाय असं तुमचं म्हणणं आहे. Okay Pranit, sorry okay Ravi, काय हरकत नाही गॅप जरी पडलाय तरी, कारण आता मेडिकल इश्यू असल्या कारणाने आपण त्याला म्हणजे मी आधी सुरुवातीला पॉईंट मांडणार होतो की दोन महिन्याचा गॅप पडायला नकोच, मात्र तुम्ही मेडिकल इमर्जन्सी म्हटल्या कारणाने आपल्याला त्याच्यावरती आता मार्ग काढणं गरजेचं आहे. तर माझं असं तुम्हाला आवर्जून सांगणं आहे की हे पहा, ज्यावेळेस एक्झामचा डेट अठ्ठावीस एप्रिल म्हणजे एप्रिल महिन्याच्या शेवटी एक्झाम होणार होती, तर त्यावेळेला आपण डायरेक्ट परीक्षेला समोर गेलो असतो. ओके, तर त्याआधी आपली तयारी होतीच हे लक्षात घ्या. त्याआधी आपली तयारी होती, मात्र आयोगाने डेट कॅन्सल केल्यामुळे आपल्याला अधिकचा वेळ मिळालेला आहे. तर आणखीन आता आयोगाने लगेच तरी परीक्षा म्हणजे एप्रिलची कॅन्सल झाली आता आणि आधीच आपण सर्वांनी तयारी केलेली आहे असं समजून मे महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात लगेच दिनांक दिलेला आहे का? नाही. तर यासाठी आयोगानं जवळपास दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे आपल्याला. तर तुमचं जे काही राहिलेलं आहे, तुमचं गॅप पडलेला आहे, तर फक्त एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी करायची आहे, ती म्हणजे कुठल्याही प्रकारचा कंटाळा न करता, जो काही आपल्याला म्हणजे असं होतं की यार कंटाळा आला किंवा दोन चार तास बसलो किंवा बस अभ्यासाला बसण्याची आता सवय नसते, मात्र ती सवय आपल्याला करून घ्यायची आहे. आणि या दोन महिन्यामध्ये अभ्यासाचं नियोजन म्हणजेच काय करायचं आहे आपल्याला, तुम्ही आधीच वाचन तर झालेलं असेल, राज्यसेवा पूर्व परीक्षेकरिता आपण नव्याने अभ्यास करून दोन महिन्यात पूर्ण होणारा अभ्यास नाहीच आहे. ओके, ही एक महत्वाची बाब. दुसरी म्हणजे तुम्हाला तुमचा अभ्यास झालेला असल्या कारणाने फक्त तुम्हाला आता बसणं आवश्यक आहे, एका ठिकाणी व्यवस्थितरित्या लक्ष द्यावंच लागणार आहे. आणि तो अभ्यास करीत असताना मी सुरुवातीलाही सांगितलं होतं आजच्या सेशनलाच, आपल्याला सराव प्रश्न नवीन काही न वाचता सराव प्रश्न आणि रिव्हिजन यावरती अधिकचा भर द्यायचा आहे. ओके, या अभ्यासाचं नियोजन म्हणजे काय करायचं तर वाचलेलं रिव्हिजन करायचं आहे आणि तुम्हाला एनी how त्या ठिकाणी वेळेचं नियोजन म्हणजेच काय तर तुम्हाला स्वतःलाच एक चौकट टाकून द्यावी लागेल. आणि तुम्ही आता दोन महिन्यांच्या या कालावधीमध्ये अभ्यासाला जास्तीत जास्त वेळ बसणं हे तर तुमच्याकडे डिपेंड आहे. सवय आपली गेलेली असते, मात्र आपल्याला परीक्षा दिनांक कळाला असल्यामुळे आणि आपला अभ्यास आधीच झालेला असल्या कारणाने आपल्याला पुन्हा एकदा त्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे. अदरवाईज आपण प्रश्न परीक्षेमध्ये व्यवस्थित सोडू शकत नाही. सराव प्रश्नांवरती रिव्हिजनवरती जास्त भर द्या, अधिकचा वेळ बसण्याचा प्रयत्न करा. मी तर म्हणेन ह्या कालावधीमध्ये आता दहा ते बारा तास आपला अभ्यास व्हायलाच पाहिजे आणि त्याचवरती आपल्याला हे जे रिव्हिजन तुम्हाला करावायचं आहे ते पूर्ण होऊ शकतं. त्याचबरोबर सराव प्रश्न हा जो टास्क आहे हा देखील पूर्ण होतो. ओके, यस रवी, तर मला असं वाटतं या गॅप जो पडलाय तर त्यामध्ये तुम्हाला फक्त आता अभ्यासाला बसण्यासाठी थोडीशी सवय लागेल. चार दिवस आठ दिवस इथून जातील पुढे, चार ते आठ दिवसात तुम्ही लगेच कव्हर कराल आणि त्यानंतर आठ दिवसांनी तुमचा व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी अभ्यास होऊ शकतो. ओके, येस, आणखीनही काही प्रश्न असतील तर विचारत चला. पाहूया नववा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या धातूमध्ये सर्वाधिक वर्धनीयता गुणधर्म आढळतो? तांबे, ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियम, चांदी, कथी. प्रश्न क्रमांक नववा.
येत नाही का?
येस, प्रश्न क्रमांक नववा, सेकंड लास्ट क्वेश्चन आपला सुरू आहे. खालीलपैकी कोणत्या धातूमध्ये सर्वाधिक वर्धनीयता गुणधर्म आढळतो?
नववा प्रश्न, आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन ॲल्युमिनियम, अगदी करेक्ट. येस, सुप्रिया काळे यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. नोट करू शकता सर्वांनी आन्सर. पर्याय क्रमांक दोन हे सेकंड लास्ट क्वेश्चनचं उत्तर बरोबर आहे. पाहूया शेवटचा प्रश्न. येस रवी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल अशी अपेक्षा करतो मी. आणखीन काय वाटत असेल परीक्षेचं तर तुम्ही विचारू शकता. परीक्षेसंदर्भात तुम्ही इतरही काही आता सध्याला दोन महिन्याचा कालावधी असल्या कारणाने तुम्हाला अभ्यासाला बसण्याची जी सवय मोडलेली असते ती सवय स्वतःलाच करून घ्यावी लागणार आहे. वेळेचे नियोजन तुम्हालाच आखायचं आहे आणि तुम्हाला एक दोन ते तीन दिवस चार दिवस लागतील. त्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिक एक आठवडा आठवडाभराच्या कालावधीनंतर तुम्ही स्वतःहून त्या वेळ वेळ पाळून अभ्यासाला लागू शकता. येस रवी. यानंतर शेवटचा प्रश्न, दहावा प्रश्न आपला आजच्या भागाचा. पेट्रोलियमच्या शुद्धीकरणासाठी काय वापरलं जातं खालीलपैकी? Sodium carbonate, sodium bicarbonate, sodium का क्लोराईड? शेवटचा प्रश्न. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक सोडियम कार्बोनेट हे उत्तर बरोबर आहे. ओके, लास्ट क्वेश्चन पर्याय क्रमांक एक. येस, तर या प्रश्न उत्तरासहित आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. बघा, आता दोन महिन्यांचा एक कालावधी शिल्लक आहे. पुन्हा एकदा मी परीक्षेसंदर्भात या ठिकाणी थोडंसं डिस्कस करतोय, म्हणजेच तुमच्या या परीक्षेसंदर्भात आपला विषय जो आहे चालू वृत्तवेध चालू घडामोडी, मात्र या विषयाला सोडून देखील तुमचं अभ्यासाचे नियोजन असेल म्हणा किंवा अभ्यासात येणाऱ्या काही अडचणी असतील, प्रश्नांच्या सो प्रश्न जे काही तुम्ही सोडवणार आहात त्याबद्दल काही तुम्हाला डिस्कशन करायचं असेल, काही प्रश्न असतील, काही प्रश्न भेडसावत असतील तर ते तुम्ही विचारत चला. आपण या ठिकाणी तुम्हाला त्या प्रश्नांची तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत जाऊ. सेशन दरम्यान ती प्रश्न विचारू शकता. Okay, yes, welcome Pranit, thank you so much. सर्वजण व्यवस्थित अटेंड करताय, प्रश्नांची उत्तर देताय, हे पाहून थोडंसं चांगलं वाटतं, कारण तुमचा रिस्पॉन्स येणं खूप आवश्यक आहे. जेणेकरून तो सराव झाला तरच तुम्हाला परीक्षेसाठी हे जे काय आपण सेशन्स घेतोय त्याचा बेनिफिट होणार आहे. येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांकरिता जो महत्त्वाचा टॉपिक आहे वृत्तवेध चालू घडामोडी, आपला जो विषय आहे त्याच्या माध्यमातून तुम्हाला यात अधिकचे गुण नक्कीच मिळवता येतील. येस, चला तर आजच्या भागात थांबूया, याच ठिकाणी भेटूया उद्या आपल्या नियोजित वेळेत ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. Thank you so much.